नमस्कार मित्रांनो, हा आपला 86 032, 86 032 गोल्ड नीरा, काही काही अजून नावं भरपूर आहेत ह्याच्यामध्ये, पण ॲक्च्युअलमध्ये आहे ना 86 032 नीरा हे एकमेवच नाव आहे बरं का. संशोधन केंद्राकडून ज्यावेळेस हा ऊस विकसित केला होता ना, त्यावेळेस फक्त एवढं एकच नाव होतं. तर इतर कुठलंही नाव असेल ना तर ते ज्या त्या त्या शेतकऱ्यांनी स्वतः मनाने ठेवलेलं आहे, कोणी बेण्यासाठी वगैरे केलेलं आहे. बरं ठीक आहे, त्याच्यामध्ये जास्ती नाही पडत. हा आपल्या ऊसाला जवळजवळ आज 55 दिवस झालेला आहे. आपण दोन सरीतलं अंतर 5 फूट आणि आपण दोन डोळा पद्धतीनं लावलेलं होतं, म्हणजे दोन कांड्या डोळ्याच्या कांड्या तयार केल्या होत्या आणि दोन कांड्यामधला अंतर पण आपण 1 फूट ठेवला होता. म्हणजे जास्ती ते आधुनिक पण करायचा प्रयत्न केला नाही आणि एकदम जुन्या ह्याच्यात पण केलं नाही, कारण जुन्या पद्धतीत 4 फुटाच्या आतूनसुद्धा सरी सोडतात आणि जास्तीच आता आजचे तर काही काही लोक 6 फूट 7 फूट इथंपर्यंतसुद्धा चाललेत. पण आपण दोन्हीचं समतोल केलेलं आहे, म्हणजे दोन्हीच्यामध्ये राहायचं ठरवलेलं आहे की म्हणजे एकदम पारंपरिक पद्धतीनं पण करायचं नाही आणि एकदम लई मॉडर्न पण करायचं नाही, थोडं जे एवढं आपल्याला पटल ना तेवढं करायचं. तर मित्रांनो बघा, आपला सध्या आता म्हणजे 55 दिवसात झाला आहे. बघा फूट वगैरे असं करायला आहे सध्या ऊस, जवळजवळ एका कांड्याच्या ठिकाणी 3-4 3-4 ऊस सध्या फुटलेत आणि मला अपेक्षा आहे की अजून एक दुसरे अजून 4-4 तर आरामात त्याच कांड्यावाला फुटणार ऊस. आता शेवटी काय तेवढे काय सगळे राहणार नाहीत. नियमानं एका एकरामध्ये 40,000च ऊस शक्यतो 40, 45 किंवा 35,000 एवढेच ऊस राहू शकतात, त्याच्यापेक्षा ऊस जास्त राहू शकत नाही. आपल्याकडं फुटवे फुटताना मोप 2-2 लाख फुटतात, पण ते बाकी सगळे खात वगैरे खाऊन आपलं नंतर मरून जातात. याचं नियोजन म्हणलं तर मित्रांनो <clears throat> याला पण आपल्याकडे ड्रीप आहे, त्याच्यामुळे ड्रीपद्वारे आपण याला 2 वेळेस 19-19 दिलेलं आहे, 2-2 किलो. नंतर 12-61 एक वेळेस दिले 2 किलो. याला ह्युमिक ॲसिड सोडलेलं आहे. एक आपण फवारणी पण केलेली आहे याला. आपण फवारणी <clears throat> म्हणजे मर वगैरे होऊ नये, म्हणजे सुरूचा ऊस लावलेला आहे ना, कधी कधी काय होतं आहे मरीचं पण प्रमाण येतं आहे बरं का, आणि 86 झिरोमध्ये तर जास्त मरचं प्रमाण आहे इतर ऊसापेक्षा, पण फूट करायला एकदम जबरदस्त ऊस आहे हा. त्याच्यामुळे आपण कीटकनाशकाची पण फवारणी घेतली आहे, त्याच्यामध्ये सोबत बुरशीनाशक पण घेतलं होतं. आणि एक टॉनिक पण फवारलं याला. तर म्हणजे तेवढ्या औषधावरच सध्या हा प्लॉट असा आहे. आणि जे खत वगैरे होता तो आपण फक्त एक युरियाचं एक पोतं दिलं होतं, त्याला पण देऊन भरपूर दिवस झालेला आहे. ते पण असं डायरेक्ट आपण त्याच्या बुडावर टाकलं होतं आणि ठिबकद्वारे ते मग विरघळून गेलं होतं. आणि राहिला दुसरा इतर खताचा विषय, तर आपण याला एक सुरुवातीच्या काळातच म्हणजे ज्यावेळेस सरी सोडाल तो त्यावेळेसच एक 2 पोते DAP टाकलेलं आहे आणि एक 25 किलो आपण याच्यामध्ये पोटॅश टाकलेलं आहे. झालं. याच्या व्यतिरिक्त आपण कसलाही याला 1 रुपया खर्च केलेला नाही. आपण ड्रिप नसल्यामुळे एक 2-3 तास याला पाणी सोडतो. एक 2-3 दिवसाला म्हणजे मनावर येईल त्या दिवशी आपण सोडतो बरं का. म्हणजे जास्ती पाणी पण देत नाही आणि लई एकदम हे. आणि एक विषय राहिलाच की याच्यामध्ये गवत पण चांगलंच झालं होतं बरं का. आपण एक गवताची पण फवारणी केली आहे, माझे अगोदरचे व्हिडिओ असतील भरपूर, त्याच्यामध्ये आपण 2,4-D आणि मेट्रीबेन्झिन हे दोनच घटक वापरले होतं. एकदम निवांत फवारणी केली होती आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघा किती गवत होतं आणि गवत एकदम जवळजवळ 90% गवत मेलेलं आहे, कुठंतरी थोडंफार राहिलेलं आहे अजून. अशा प्रकारे आपण गवताचं नियोजन केलेलं होतं. आणि तुम्ही ऊस पण पहा, एकदम चांगला छान वाढीला आहे. बघा फुटवा वगैरे मस्त चालू आहे. ह्याच्यानंतर पण आपण ऊसाला जे काही प्रयोग करणार आहे मी सगळे यूट्यूबच्या माध्यमातून चॅनलवर अपलोड करणार आहे. तर मला तर सध्या वाढ एक नंबर वाटते ऊसाची. बघू आपण नंतर अजून काय काय ह्याच्यात नियोजन करायचं ते. आणि एक गोष्ट लक्षात घ्या हो का, आता हे जे फुटवे फुटायलेत आता बघा हो का, हे हा 1, हा 2, 3, 4 आणि 5, 5 सध्याच आहेत. अजून ह्याच्या इकडून तिकडून बरोबर येणार. 86 0 32मध्ये भरपूर फुटवे होतात बरं का. आणि याचे पानं वगैरे बघा, अजिबात त्याच्यावर कसलाच रोग नाही, काही नाही. ऊनसुद्धा असून असं काहीच अडचण नाही एवढं. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.